जॉर्ज स्टुअर्ट मिल एका लेखात म्हणतात की धर्म हा नीतीचा शत्रू आहे. कार्ल मार्क्स या धर्माची व्याख्या करत असताना म्हणतात की धर्म हा अफूची गोळी आहे, जी सातत्यानं समाजाला गुंगीत ठेवण्याचं काम करत असते. या धर्माची व्याख्या करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की religion must not be law, religion must be principle. म्हणजे धर्म हा कायदा नसला पाहिजे, तर धर्म आपल्या जगण्याचं तत्व असलं पाहिजे. याच्यावरच 25 वर्षाच्या आपल्या संशोधनामध्ये इरावती कर्वे याच धर्माची व्याख्या करत असताना म्हणतात की धारयते तो धर्म, म्हणजे मी जे धारण केलेलं आहे सध्या तो माझा धर्म आहे. याच धर्माची व्याख्या करत असताना साहित्याच्या क्षेत्रात ज्यावेळेस मी विचार करतो, त्यावेळेस मुन्शी प्रेमचंद म्हणतात की अगर हमारे हिस्से की रोटी कोई छीनकर खाता है और उस समय उसके मुंह में उंगली डालकर वो रोटी निकालना हमारा धर्म बन जाता है. तर या देशामध्ये संतांनी मानवता धर्म आपल्याला शिकवलेली होती, परंतु ज्यावेळेस हा धर्म धार्मिक कट्टरतेकडे वाटचाल करत असते, त्यावेळेस अडॉल्फ हिटलर सारखे तानाशाह 60 लाख लोकांना मृत्यूच्या अग्निकुंडात ढकलत असतात, तर 15 लाख निष्पाप मुलांना मारत असतात. ज्यावेळेस हा धर्म धर्मांधाकडे वाटचाल करत असते, त्यावेळेस इराकमध्ये कुवेती, इस्रायलमध्ये पॅलेस्टाईन, जर्मनीमध्ये ज्यू आणि रशियामध्ये सिरियन लोकांना मारल्या जात असतं. ज्यावेळेस हा धर्म धर्मांधाकडे वाटचाल करत असते, त्यावेळेस आम्हाला आमच्या जीवापेक्षा आमचा धर्म मोठा वाटायला लागत असतो आणि मग तिथेच अफगाणचा तालिबान सुद्धा होत असतो. आणि म्हणून त्याच धार्मिक कट्टरतेवर बोलण्याकरिता मी आपल्या समोर उभा आहे. नमस्कार, मी Saurabh Guladhe आपल्या समोर विषय मांडतो, वाढत असणारी धार्मिक कट्टरता आणि देशाचे भवितव्य. महोदय, विषयाच्या सुरुवातीला धार्मिकता म्हणजे काय आणि धार्मिक कट्टरता म्हणजे काय याच्यातला मला फरक सांगायचा वाटतो. मी माझा धर्म मानतो, जाणतो आणि माझ्या धार्मिक मूल्यावर जगतो सुद्धा, ही माझी धार्मिकता झाली. परंतु ज्या वेळेस मला माझा धर्म श्रेष्ठ वाटायला लागत असतो आणि मग माझ्या धर्माच्या रक्षणासाठी मी इतर धर्मातली माणसं मारायला, कापायला तयार राहत असतो, त्यावेळेस तिथे कट्टरतेचं बीज इथल्या भूमीमध्ये रुजवलं जात असतं आणि मग द्वेषाचं राजकारण इथं होत असतं आणि मग कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है असं इथल्या तरुणांना सांगितलं जात असतं. आणि मग ज्या तरुणांच्या हातामध्ये शिक्षा, आरोग्य, रोजगार पाहिजे होता, त्यांच्या हातामध्ये जातीचे, धर्माचे, पक्षाचे झेंडे दिले जात असतात. आणि मग गोध्राकांड असो, सहारनपूर असो किंवा भीमा कोरेगाव असो, अशा जातीय धर्मीय दंगली घडत असतात. आणि म्हणून हाच रक्तपात बघून सलमान जफर सारखा शायर म्हणतो की अरे थोडी सख्ती लाजिम है, पर पत्थर होना ठीक नहीं. हिंदू मुस्लिम तो ठीक है साहब, पर ये कट्टर होना ठीक नहीं. ही कट्टरता कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. आणि म्हणून महोदय, ज्या वेळेस मला प्रश्न पडतो की आम्हाला नेमकं धर्म समजला काय, म्हणजे एखाद्या स्त्रीचे 35 तुकडे करून तिला 300 लिटर फ्रीजमध्ये ठेवून तिनं जर टिकली लावली असती तर ती टिकली असती, अशा कमेंट्स करणाऱ्या लोकांचा धर्म खरा की 15 मिनिटं द्या साहेब, पोलिसांना बाजूला करा, आम्ही इतर धर्मातली माणसं कापायला सुद्धा तयार आहोत, अशा म्हणणारा लोकांचा धर्म खरा. मला असं वाटतं, जगातल्या ज्यावेळेस सर्व धर्माचं तत्वज्ञान मी बघायला लागतो, त्यावेळेस हिंदू धर्म सांगत असतो की आम्ही सारीच प्रभूची लेकरे. मुस्लिम धर्म सांगत असतो की अल्लाह के बंदे हम. ख्रिश्चन धर्म सांगत असतो, we are all servants of the God. तर जैन धर्म सांगत असतो सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य. तर बौद्ध धर्म सांगत असतो चरत भिक्खव चारिक बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्तानुहिताय आदि कल्याण, मध्य कल्याण आणि अंत कल्याण. म्हणजे जगातल्या सर्व धर्माचा पाया हा मानवी कल्याण मला दिसायला लागतो, मानवता धर्म हा दिसायला लागत असतो. आणि म्हणूनच महोदय, जब मंदिर का दाना चिड़िया चुगकर मस्जिद का पानी पीती है और मैंने सुना है राधा की चुनरी कोई सलमा बेगम सीती है, ये राम का घर या तो रहीम का मकान है और हनुमान मंदिर के बाहर किसी अब्दुल की भी दुकान है. हे आम्ही लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून ही देशाचं भवितव्य अंधारात मला ज्यावेळेस दिसायला लागतं आणि म्हणून त्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? कदाचित तुम्ही नफरतचे बाजारामध्ये तुमच्या मोहब्बतचं दुकान खोलसान तर तुम्हालाही ते देशद्रोही ठरवणार. कदाचित तुम्ही या धार्मिक कट्टरपंथांच्या आवाजात आवाज उठवणार तर दाभोळकर सारखं तुम्हालाही संपवण्यात येणार. कदाचित छत्रपती शिवाजी महाराज हिंदूंचे राजे नाही तर छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजा आहे असं म्हणून तुम्ही जर इथल्या तळागाळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास सांगसान तर तुम्हालाही पानसरेसारखं संपवण्यात येणार. म्हणजे जे जे लोक धर्मचिकित्सा करण्याचा प्रयत्न करत असतात, जे जे लोक या कट्टरतेच्या विरोधात बोलत असतात, त्यांच्या वाटेला काय येत असतं? तर सॉक्रेटिसना विषाचा प्याला प्यावा लागत असतो. महात्मा बसवेश्वरांचं साहित्य हे जाळण्यात येत असतं. कलबुर्गी आणि गौरी लंकेशला संपवल्या जात असतं. तर तुकोबांना आपल्या गाथा इंद्रायणीमध्ये बुडावं लागत असतात. ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. म्हणजे जे लोक कट्टरतेवर बोलत असतात त्यांच्यासोबत त्यांच्या वाटेला नुसतं मरण येत असतं. तसं मरण आपल्या वाटेला जरी आलं असणार, परंतु तरी सुद्धा आम्ही माणुसकीचा धर्म इथल्या भूमीमध्ये पेरण्याचं काम करणार. भारतीय संविधानाचे आर्टिकल 25 ते 28 आम्हाला धर्म स्वतंत्रता अधिकार देते. आम्ही आमचा धर्म खुशाल जपला पाहिजे, परंतु ज्यावेळेस आम्ही आमच्या घराचा उंबरठा ओलांडतो ना, त्यावेळेस आमचा मानवता धर्म इथल्या भूमीमध्ये रुजवण्याचं काम केलं पाहिजे आणि आमचा सर्वोच्च धर्मग्रंथ हा भारतीय संविधान असला पाहिजे. त्यावेळेस खऱ्या अर्थानं या देशामध्ये ही धार्मिक कट्टरता थांबण्याचं काम होणार. नाहीतर हा धर्म, वाढता धर्म, एक दिवस अफगाणचा तालिबान आपला भारत देश कधी होणार आपल्याला कळणार नाही. आणि म्हणून शेवटी जाताना फक्त एवढंच की त्या लहानपणापासून आम्ही एकच प्रार्थना घेतली आहे, तीच प्रार्थना की हेच आमची प्रार्थना आणि हेच आमची मागणी की माणसानं माणसाशी माणसासम वागणे, की माणसानं माणसाशी माणसासम वागणे. मनपूर्वक धन्यवाद.